मंडळी, काल म्हणजेच शुक्रवारी पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळला जत्रेतील कुस्तीच्या फडात शिरून एका तरुणानं मारहाण केली. धाराशिवच्या भूम तालुक्यातल्या आंदरुड गावच्या जत्रेला nilesh ghaiwal गेलेला होता. तिथे कुस्तीचा फड रंगलेला असतानाच sagar moholkar नावाच्या पहिलवानानं निलेश घायवळला लक्ष्य केलं आणि त्याच्या कानाखाली मारली. यावेळी घायवळच्या सहकाऱ्यांनी सागरवरती सुद्धा हल्ला चढवला, पण पुढच्या काही मिनिटात सागर तिथून पसार झाला. आतापर्यंत निलेश घायवळचं नाव घेतलं की गुन्हेगारी विश्वातील लोकही घाबरायचे, पण आता त्यालाच मारहाण झाल्यानं निलेश घायवळच्या गुन्हेगारी इतिहासाची नव्याने चर्चा होऊ लागली आहे. आणि याच निमित्ताने nilesh ghaiwal नेमका कोण आहे, त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी कशी राहिली आहे, सोबतच ज्या पहिलवानानं घायवळला मारलं त्याचाही गुन्हेगारी इतिहास समोर आलाय, तो नेमका काय आहे हेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. सुरुवातीला घायवळवरती हल्ला करणारा तरुण नक्की कोण आहे, तो कोणत्या टोळीचा मेंबर आहे का, घायवळवरती हल्ला करण्याचा त्याचा हेतू काय होता, असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित झालेत. आणि त्या अनुषंगानं वाशी पोलिसांनी मोहोळकरवरती स्वतःहून गुन्हा दाखल करत त्याला ताब्यातही घेतलंय. वाशी पोलीस त्याची कसून अशी चौकशी करत आहेत. पोलीस तपासात सागर मोहोळकरचा भयंकर इतिहास समोर आलाय. मोहोळकर हा कुस्तीच्या फडासह गुन्हेगारी क्षेत्राचा पक्का खिलाडी असल्याचं पोलीस तपासातून कळतंय, कारण त्याच्यावरती याआधी खुनाचे 2 गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. महत्वाचं म्हणजे काही वर्षांपूर्वी सागर मोहोळकरला एका खुनाच्या गुन्ह्यात अटकही करण्यात आली होती. त्याला तुरुंगवास देखील झालेला होता. आणि धक्कादायक बाब म्हणजे खुनाच्या गुन्ह्यात तुरुंगात असताना सागरने तुरुंगातच आणखी एकाचा खून केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आता पोलीस त्याच्याबद्दल आणखी काय काय हाती लागतंय या दृष्टीने तपास करतायत. यानंतर एमकॉम ते पुण्याचा कुख्यात डॉन आणि बॉस अशी ओळख असलेल्या nilesh ghaiwal बद्दल पोलीस रेकॉर्डवरती आणि माध्यमात काय काय माहिती आहे. मुंबई तकने दिलेल्या वृत्तानुसार nilesh ghaiwal हा पुण्यातील कुख्यात गुन्हेगार आणि अंडरवर्ल्ड मधील प्रमुख व्यक्ती म्हणून ओळखला जातो. त्याच्यावरती खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, अपहरण, बेकायदा शस्त्र बाळगणं, मारामारी आणि दहशत पसरवणं यासारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. पुण्यातील कोथरूड, मुळशी आणि इतर परिसरात त्याच्या गुन्हेगारी कारवायांची दहशत होती. मागे पुण्यातील पोलीस अधिकारी बर्गे यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार nilesh ghaiwal हा मूळचा जामखेड तालुक्यातील सोनेगावचा. त्याचं एमकॉम पर्यंत शिक्षण पूर्ण झालंय. शिक्षण पूर्ण केल्यानंतर तो गुन्हेगारी विश्वाकडे वळाला आणि गजानन मारणे या दुसऱ्या कुख्यात गुन्हेगाराच्या कॉन्टॅक्टमध्ये आला. तसं बघायला गेलं तर निलेश घायवळने त्याच्या गुन्हेगारी कारकिर्दीची सुरुवातच गजानन मारणे सोबत केलेली आहे. दोघेही कट्टर मित्र बनले. दोघांनी एकत्र अनेक गुन्हे केलेत. त्यापैकी दोघांनी मिळून एकाचा खून केल्याचा त्यांच्यावरती आरोप झालाय. त्या खुनानंतर दोघेही गुन्हेगारी विश्वाच्या प्रकाश झोतात आले आणि आता या प्रकरणात त्यांना 7 वर्षांची शिक्षा सुद्धा भोगावी लागली होती. तुरुंगातून सुटका झाल्यानंतर खंडणी, अपहरण, जमिनाचे व्यवहार, दलाली अशी कामं nilesh ghaiwal मारणे गँगच्या साथीने करू लागला.
परंतु आर्थिक व्यवहारातून गजानन मारणेसोबत घायवळचं जमलं नाही. त्याच संघर्षातून त्याने मारणे टोळीला रामराम ठोकला आणि स्वतःच्याच नावानं टोळी सुरू केली असंही बोललं जातं. मारणेसोबत फूट पडल्यानंतर घायवळने स्वतःची गुन्हेगारी टोळी स्थापन केल्याचं सांगितलं जातं. त्याने कोथरूड, मुळशी आणि पुणे शहरातील इतर भागात आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. जमीन व्यवहार, खंडणी आणि दलालीतून त्याने करोडो रुपये कमावले. हळूहळू एक एक करून त्याच्या टोळीमध्ये अनेक तरुण सामील झाले. सन 1990 आणि त्या दरम्यानच्या पुणे आणि शहर परिसरामध्ये अनेक कंपन्यांची स्थापना झाली. पुणे हे IT उद्योगांचे प्रमुख केंद्र म्हणून ओळखलं जाऊ लागलं. हिंजवडी, खराडी, बाणेर, वाकड, मगरपट्टा सिटी, तळेगाव अशा परिसरात IT कंपन्यांची कार्यालये थाटली. या काळात इथल्या जमिनींना सोन्याचे भाव आले. परिणामी परिसरातील जमिनींच्या व्यवहाराला प्रचंड मोठ्या प्रमाणात वेग आला. स्थानिक गुंडगिरी, जमिनीचे वाद, दलाली आणि इतर सामाजिक कारणांमुळे या भागामध्ये कायदा सुव्यवस्थेची स्थिती गंभीर बनू लागली. त्यामध्ये मुळशी तालुक्यातील जमिनींना आलेल्या सोन्याच्या भावामुळे जमीन व्यवहारात दोन्ही टोळींच्या शिरकाव्याने उद्भवलेल्या संघर्षातून अनेकांचा जीव गेल्याचा इतिहास आहे. पुढे मारणे आणि घायवळ यांच्यातील वैमनस्यामुळे त्यांच्यातच टोळी युद्ध सुरू झालं. या वादात अनेक खून झाले, हल्ले झाले आणि हिंसक घटना सुद्धा घडल्या. 2009 मध्ये मारणे टोळीनं घायवळच्या खुनाचा प्रयत्न केला. त्यानंतर 2010 मध्ये दत्तवाडी परिसरात गोळीबार करून सचिन कुडले याचा खून करण्यात आला होता. या खुनाच्या प्रकरणात nilesh ghaiwal आणि साथीदारांना अटक करण्यात आलेली होती. पण फेब्रुवारी 2019 मध्ये त्याची त्यातून निर्दोष मुक्तताही झाली. सचिन कुडले असं त्या खून झालेल्या व्यक्तीचं नाव होतं, जो मारणे टोळीशी संबंधित होता असंही म्हटलं जातं. आणि त्यानंतर मारणे टोळीनं घायवळ टोळीतील पप्पू गावडे आणि अमोल बधे यांचे खून केले असंही बोललं जात आहे, ज्यामुळे हा संघर्ष आणखीनच तीव्र झाला. यात घायवळवरती पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरात 23 ते 24 गंभीर गुन्हे दाखल आहेत. यामध्ये खून असेल, खुनाचा प्रयत्न, दरोडा, अपहरण, बेकायदा शस्त्र बाळगणं आणि खंडणी यांचा समावेश आहे. बरं, हे एवढ्यावरच थांबलं नाही तर 2015 मध्ये घायवळ टोळीतील 13 जणांना पुणे जिल्ह्यातून एका वर्षासाठी तडीपारही करण्यात आलं होतं. 2020 मध्ये त्याच्या टोळीतील एका सदस्याला पिस्तूल आणि काडतुसांसह अटक करण्यात आली होती. तर 2021 मध्ये त्याच्यावरती आणि त्याच्या टोळीवरती महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजेच मोक्का अंतर्गत कारवाई झाली. त्याला येरवडा तुरुंगात स्थानबद्ध करण्यात आलं. त्यानंतर 2024 मध्ये पुणे नगर रस्त्यावरती त्याच्या गाड्यांवरती काळ्या काचा आणि फॅन्सी नंबर प्लेट्स या विशेष करून बॉस लिहिलेल्या असल्यानं वाहतूक पोलिसांनी 6,000 रुपये दंडही ठोठावला होता. यावेळी टोळीतील तरुणांकडून पोलिसांशी हुज्जत घालण्याचाही प्रयत्न झाला. दरम्यान 2024 मध्ये पुणे पोलिसांनी कुख्यात गुन्हेगारीची परेड घेतली, ज्यामध्ये घायवळचाही समावेश होता. मात्र त्यानंतर सुद्धा त्याचे सोशल मीडियावरती दहशत पसरवणारे रील्स व्हायरल झालेले होते आणि त्यानंतर त्याच वर्षी धाराशिव येथील वाशी पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावरती खंडणी आणि धमकीच्या आरोपाखाली एक गुन्हा दाखल झालेला होता. पुढे एकनाथ शिंदेसोबत फोटो असल्यानं सुद्धा तो बराच चर्चेत आलेला होता. फेब्रुवारी 2024 मध्ये संजय राऊत यांनी घायवळचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबतचा फोटो ट्विट करून जोरदार टीका सुद्धा केलेली होती आणि या टीकेमुळे सुद्धा घायवळ चर्चेत आलेला होता. एकूणच घायवळच्या गुन्हेगारी कारवायांमुळे पुण्यातील कोथरूड, सुतारवाडी आणि मुळशी परिसरात दहशत होते असा त्याच्यावरती आता आरोप होतो. यात पोलिसांच्या सततच्या कारवायानंतर सुद्धा तो जामिनावरती सुटून बाहेर येतो आणि सक्रिय होतो. त्याच्या गुन्हेगारी कारवायांमुळे आणि राजकीय विवादांमुळे तो नेहमीच चर्चेत राहतो. तसाच तो आता सुद्धा एका पैलवानानं केलेल्या मारहाण प्रकरणामुळे चर्चेत आलाय. बाकी आता पुणे आणि पुण्याच्या आसपास चालणाऱ्या या गुन्हेगारी विश्वाबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे ते कमेंट करून नक्की कळवा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.